नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुयोग प्रकाशराव देशमुख, Aamhi Balaji foundation Maharashtra राज्य. आज आपण आलो आहे नाचुना या गावामध्ये, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती येथील प्रगतशील शेतकरी अमोल भाऊ ठाकरे यांच्या शेतामध्ये. यांनी अ, इथे जुगाड तयार केला आहे. तर कशा प्रकारे यांनी जुगाड तयार केलं आपण अमोल भाऊ कडून जाणून घेऊया. नमस्कार अमोल भाऊ.
नमस्कार नमस्कार.
तर हे आपण कशा प्रकारे जुगाड केलं आम्हाला थोडक्यात याबद्दल माहिती सांगा.
हे हे इम्प्लिमेंट आहे फेर द्यायचं, हे आपण विकत घेतलं होतं तीन वर्षाच्या अगोदर.
हा.
तर त्याच्यानंतर मला ती एक कल्पना सुचली की मजूर मिळत नाही आजकाल, मजुराचे म्हणजे खूप पैसे द्यावे लागतात किंवा मजूर मिळत नाही.
हा.
या कारणामुळे मग मी हे याला तीन पाईप असे वेल्डिंग केले, पाईप वगैरे लावले, कॉक वगैरे लावला, हे डालं लावलं आणि त्याच्यामुळे हे चांगलं खत पडते, शेतकऱ्यांना हे आवडलं.
हा. हा. हा.
हो, तर म्हणून हे माझं चांगलं चालू आहे सध्या.
चला बढिया.
हो,
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही इथं पाहू शकता अमोल भाऊंनी जो आपला डवऱ्याचं यंत्र राहते त्याच्यावर हे इम्प्लिमेंट केलं आहे. त्यांनी साधं सरळ तीन रॉड घेतले आहे आणि त्याला वेल्डिंग मारलेलं आहे इथे, आणि त्यानंतर याच्यावर एक डाला माउंट केलाय, डाला फिट केलाय.
हो,
त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये ते खत टाकतात आणि खत टाकल्यानंतर इथे कॉक दिलेला आहे खताचं ऍडजस्टमेंट करण्यासाठी.
तीन तासाला पण
आणि इथे बघू शकता की तीन पाईप दिले आहे, म्हणजे ऍट अ टाइम एकाच वेळेला तीन तासामध्ये खत जाते. एक या बाजूला, एक या तासाला आणि एक या तासाला, अशा तिन्ही तासाला खत जाते. इथे एक नळी राहते, इथे एक नळी आणि इथे एक नळी. या प्रकारे सुंदर असा यांनी हा प्रयोग केलेला आहे. अं, अमोल भाऊ, याला पूर्ण खर्च किती लागला तुम्हाला?
त्याला जवळपास साडेतीन चार हजार रुपये लागले मला.
साडेतीन ते चार हजार रुपये मजूर खर्च लागला तुम्हाला.
हो हो, खर्च लागला.
आणि वेल्डिंग वगैरे पकडून सर्व.
हो हो, सगळं सगळं सगळं. आता ट्रॅक्टर दर्यापूरला नेले, तिथं वेल्डिंग वर्कशॉपवर नेणे, साडी विकत घेणे किंवा हे ते.
आणि याला मग अच्छा, आणि मला सांगा याच्यावर माणसं किती लागतात तुम्हाला?
तर एक ड्रायव्हर राहतो आणि एक इथं याचा एक आपला हेल्पर राहतो.
हा, हेल्पर.
तो हा इथं दुऱ्यावर गेल्यानंतर हा कॉक बंद करायसाठी पाहिजे असतो.
अच्छा, म्हणजे एक तुम्हाला यावर ड्रायव्हर लागतो आणि हेल्पर लागतो, हा कॉक फक्त चालू बंद करण्यासाठी, म्हणजे खताची मात्रा सारखी पडली पाहिजे त्यासाठी.
हो, कॉक बंद कॉक बंद करण्यासाठी. हो हो, सारखी पडली पाहिजे. हो,
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की एकाच वेळी दोन कामे होत आहे. कपाशीला डवरा पण बसत आहे आणि सोबतच खत सुद्धा चांगल्या प्रकारे मातीत झाकून देता येत आहे.
त्यात आपण याला एकराला एकरी तीन बॅग जर लागल्या तर पण पडू शकतात शेतकऱ्याला. आणखी एक आहे, बाकीचे इम्प्लिमेंट मध्ये मिस खत पडत नाही, याच्यात आपण सुपर फॉस्फेट युरिया सुपर फॉस्फेट युरिया, युरिया कसं युरियाचं लवकर पाणी होते ना, तर सुपर फॉस्फेट आणि युरिया आपण याच्यात त्याच्यातून देऊ शकतो.
बरोबर.
एक शेतकऱ्यासाठी चांगला आहे.
चला बढिया, तुम्ही खूप चांगला हा प्रयोग केला आहे.
हो.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे अमोल भाऊंनी हा प्रयोग केलेला आहे. यांत्रिकीकरणाकडे आपण वळलंच पाहिजे, कारण की दिवसेंदिवस मजुऱ्या वाढल्या आहे, ते आपल्याला पुरत नाही. कॉटन सारख्या पिकामध्ये, कपाशी सारख्या पिकामध्ये भरपूर आपली मजुरांचा भरपूर खर्च होतो. तर अशाच प्रकारचे नवनवीन प्रयोग तुम्ही सुद्धा करा. तुमच्याकडे जर का अशा काही आयडिया असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवा. जय जवान, जय किसान.